शिवर्तपासून काळे झेंडे दाखवले भाजप अजित पवारांना तुम्ही सातत्यानं महाविकास आघाडी आणि मायुती मधल्या भांडणावर बोलता कसं वाटत तुम्हाला हे काही गोष्टी घडणार आहे त्याच्यामुळे लोकांनी तयार राहावं फक्त मी सांगेल बाहेर लाडकी बहीण योजनेचा इव्हेंट होत तु, आहे तुम्ही पाहते की काल पुण्यात जो कार्यक्रम झाला किंवा म्हणजे तुम्हाला एकंदरीत काय वाटतं योजनेबद्दल आणि इव्हेंट बद्दल योग्य वेळेस बोलू सर तुम्ही ऐकतच नाही काही गोष्टी आरक्षण आहे धोक्यात हा बरोबर आहे लोक जोपर्यंत धर्मांतर करत नाही तोपर्यंत तो धोक्यात नाही आरक्षण हे धोक्यात आहे आम्ही असं लोकांना सांगतो नितेश राणे सातत्यानं पोलिसांच्या विरुद्ध बोलत आहेत गृहमंत्री काही बोलत नाहीत तुम्हाला काय वाटत एकंदरीत सरकारने असं बोलावं की त्यांना पोलिसांचं मनोबळ तोडायचं आहे की काय करायचंय आता नवीन काय बोलले त्याचे मी बघितलेलं नाहीये त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही ते पोलीस काही करू शकत नाही तुम्ही कार्यकर्त्यांना सांगितलं मनाने हे करा या पद्धतीचा त्यांचा प्रत्येक भाषणातला जो रोख आहे तो पोलिसांवर आहे मी ऐकलेलं नाही त्याच्यामुळे बोलत सरस तुम्ही ऐकतच नाही काही गोष्टी आरक्षणाची गरज काय संभाजी वेळ पहिल्यांदा इतकं स्पष्टपणे बोलले तुम्हाला काय वाटत प्रत्येकाची मत आहेत त्यांनी प्रत्येकाची मतं आपली मांडली त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस कॉमेंट्स करण्याची गरज आहे असे मी त्या ठिकाणी